नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. 19 मे रोजी सातारचं रत्न गुरुवर्य बबनराव उथळे यांचा वाढदिवस.
मी सुरेश शंकरराव पाटील या मंडळाचा खजिनदार आहे, शिवाजीउदय मंडळाचा खजिनदार आहे. गुरुवर्य बबनरावजी उथळे आणि माझा लहानपणापासून माझा संबंध त्यांच्याशी आला. 1961पासून मी या मंडळात कबड्डी खेळण्यासाठी आकर्षित झालो आणि बबनरावजी उथळे यांच्या कुशल नेतृत्वाखाली जे या मंडळात खेळाडू तयार झाले त्यापैकी मी एक आहे. आणि बरेचसे वेळेला सातारा जिल्हा महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे बॉस हळवी यांनी बरेच वेळा भाषणात उल्लेख केला की शिवाजीउदय मंडळ ही एक क्रीडा खेळाडूंची फॅक्टरी आहे आणि ही जी फॅक्टरी आहे ती बबनरावजी उथळे यांनी निर्माण केलेली आहे. या फॅक्टरीमध्ये अनेक मातबर खेळाडू निर्माण झाले. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, त्यानंतर अशोक भोसले, विजय जाधव, रघुजी कदम आणि मोठे मोठे उद्योजक पण तयार झाले. नारायण शेठ, नारायणदास दोशी, त्यानंतर विजय आकटे, त्यानंतर Mahindra and Mahindra general manager Desai साहेब, अशा प्रकारे कितीतरी लोकांचे नाव घेता येतील. आणि या मंडळात कमीत कमी एक लाख लोक असे एक होऊन गेलेत की त्यांचं आपल्याला आज नावसुद्धा सांगता येत नाही की एवढे लोक होऊन गेलेले आहेत. आणि या मंडळामध्ये गुरुवर्य बबनरावजी उथळे यांनी लहानपणापासून इथं आम्ही ज्यावेळेला इथं येत होतो त्यावेळेला अभ्यासिका म्हणून एक चालू केलं होतं की इथं अभ्यास करायचा, सकाळी उठायचं, व्यायाम करायचा आणि परत शाळेत जाऊन परत संध्याकाळी 6 वाजता ग्राउंडवर यायचं. असे आणि शिस्तबद्ध, निर्व्यसनी, निरपेक्ष आणि सामाजिक कार्यकर्ता या अशा प्रकारे जे खेळाडू तयार नाही झाले ते समाजामध्ये उत्कृष्ट समाजसेवक संघटक म्हणून झाले आणि अशा उद्योजक झाले. असे ह्या समाजामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात हे शिवाजीउदय मंडळानं खेळाडू आणि उद्योजक वगैरे निर्माण केलेले आहेत. आणि याचा आज संस्थेला 76 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. आणि शिवाजी उदय मंडळ एक ब्रँड आहे कबड्डी क्षेत्रामध्ये. म्हणजे आम्ही ज्यावेळा कबड्डी खेळत होतो त्यावेळा ऑल इंडिया पातळीवरचे एवढी बक्षिसं आम्ही जिंकलेली आहेत की त्यामुळं शिवाजी उदय मंडळाचं नाव हे अक्षरशः भारतभर झालेलं आहे. याच मंडळातील नरुबा दाभोळकर हे बांगलादेशाला गेले, कुमार कुलकर्णी जपानला गेला. अशा प्रकारे कबड्डीचं जे प्रचार आणि प्रसार या मंडळाच्या माध्यमातून परदेशात पण झालेला आहे. आणि अशा प्रकारे आज मितीला आजपर्यंत या मंडळात आज आपण बघतोयच आहे की उत्कृष्ट खेळाडू तयार झालेत, रेल्वेमध्ये नोकरीला आहेत, बँकेमध्ये नोकरीला आहेत, नगरपालिकेमध्ये नोकरीला, सर्व थरामध्ये नोकरीला असून समाज कार्य करणारे अनेक लोकांच्यातसुद्धा आपल्याकडे भरपूर कार्यकर्ते निर्माण केलेले आहेत. असे गुरुवर्य बबनरावजी उथळे एक द्रष्टा क्रीडा रसिक आणि क्रीडा खेळाडू निर्माण करणारा एक अद्वितीय व्यक्ती, असा व्यक्ती म्हणजे या सातारा शहराला एक दैवी हे मिळालेलं आहे, एक ताकद मिळालेली आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये जे नाम कमवायचं जे होतं देशी खेळामध्ये, यामध्ये आमच्या या मंडळामध्ये कुठलंही फी वगैरे आकारली जात नाही. अशा सर्व गरीब आणि श्रीमंत लोकांच्यासाठी सुद्धा हे उभं केलेलं आहे. शिवाजी मंडळ आणि उदय मंडळ अशा दोन प्रकारची मंडळं होती आणि याचं शाहू महाराजांनी, छत्रपती शाहू महाराजांनी हे दोन्ही मंडळांना एकत्र आणून श्री शिवाजी उदय मंडळ ही स्थापना केलेली आहे या मंडळाची. आणि हे जे आज ग्राउंड दिसतंय त्यांनीच आपल्याला देणगी म्हणजे कायमस्वरूपी हे केलेलं आहे. आणखीन या त्यावेळेला श्रीकृष्ण मंडळ क्रीडा मंडळ हे एक अखिल भारतीय पातळीवर नामांकित मंडळ होतं आणि त्यावेळेला सातारा शहरामध्ये कबड्डीचं एवढं आकर्षण होतं. तेव्हा कबड्डी न म्हणता हुतुतू, शाहूकला मंदिर फरासखाना, फरासखान्यामध्ये हे सामने व्हायचे. शाहूकला मंदिरला जुनं नाव फरासखाना आहे आणि त्या ठिकाणी सामने व्हायचे. आणि साताऱ्यात फार मोठं आकर्षण कबड्डी निर्माण हुतुतूचं झालं. आणि त्यानंतर हे छोटी छोटी मंडळं, मग भारतमाता मंडळ झालं, पहिलं कृष्ण क्रीडा, त्यानंतर व्यायाम मंडळ, नंतर शिवाजी उदय मंडळ आणि त्यानंतर भारतमाता मंडळ अशी आणि गांधी क्रीडा मंडळ अशी मंडळं निर्माण झाली. मग व्यावसायिक संघ निर्माण झाले, पोलीसचा संघ झाला, नगरपालिकेचा संघ झाला, अशा प्रकारचे खेळाडू निर्माण होत गेले आणि संघ निर्माण झालेला आहे.